नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी घोषणा केली होती की आमचे महायुतीचे सरकार आल्यास आम्ही लाडक्या बहिणींना दीड हजार ऐवजी दर महिन्याला एकवीसशे रुपये देऊ. तेव्हा आता लाडक्या बहिणींनी महायुती सरकारलाच कौल दिल्यानंतर खरंच तुम्हाला दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार का? तर या संदर्भातच एक सर्वात मोठी अपडेट आली आहे. लवकरच महिलांना दीड हजार रुपये ऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. सरकारने निवडणुकीपूर्वी या नोव्हेंबर महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केले आहेत आणि पुढील महिन्याचे पैसे म्हणजेच डिसेंबर महिन्याचे पैसे लवकरच दिले जाणार आहेत. आज किंवा उद्या महायुतीचे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पहिलाच निर्णय महिलांसाठी घेतल्या जाण्यासाठीची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजेच महिलांना लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता दिला जाण्याची शक्यता आहे. तेव्हा एक डिसेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो आणि राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या योजनेसंदर्भात माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.